दहेगाव बोलका येथे श्री स्वामी समर्थ केंद्रात अखंड हरिनाम सप्ताह सुरू कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका येथे श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बाल संस्कार केंद्र दिंडोरी प्रणित दहेगाव बोलका कोपरगाव यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह जप यज्ञ सप्ताह दिनांक वीस ते सत्तावीस एप्रिल पर्यंत आयोजित करण्यात आले आहे सप्ताह कालावधी दररोज सकाळी आठ वाजता भोपाळी आरती सकाळी सहा ते आठ वाजता सामूहिक श्री गुरु चरित्र वाचन यावेळी यज्ञ मंडपात प्रतिनिधी स्वरूपात नित्य नित्यसंहार सकाळी वाजता नैवेद्याची आरती सकाळच्या तीन आरत्या मंत्र पुष्पांजली व प्रार्थना तसेच सकाळी नऊ ते अकरा वाजता विशेष याग व दुपारी साडे बारा ते दोन वाजता भोजन आणि विश्रांती दोन ते सायंकाळी सहा पर्यंत श्री स्वामी समर्थ चारित्र्य सारामृत श्री दुर्गा सप्तशती वाचन सायंकाळी सहा ते साडेसहा पर्यंत औदुंबर प्रदक्षिणा सायंकाळची नैवेद्य आरती असा नित्य नियम कार्यक्रम दिवस आयोजित करण्यात आला आहे अशी माहिती आयोजकांनी दिली आहे पुढे माहिती देताना त्यांनी सांगितले की या साप्ताहिक सांगता दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार असून या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे या सप्ताहामध्ये दळगाव बोलका येथील महिला दररोज नाम जप पारायण वाचन करतात अशी माहिती आयोजक महिलांनी दिली आहे

श्री स्वामी समर्थ सेवा डकलिक विकास बाल संस्कार केंद्र दिंडोरी प्रमुख मार्गाच्या वतीने अं डहगाव गावातून